मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेमध्ये अर्ज दुरुस्तीसाठी ऑप्शन आलेला आहे, पण त्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे. आधार संलग्न बँक खाते जे आहे, बँक अकाउंटचं जे तपशील आहे, बँक अकाउंटचा जो तपशील आहे त्याच्यामध्ये बँक आधार संलग्न अकाउंट तिथं येस जरी केलं आपण तर तिथं नो दाखवत आहे. त्याचा प्रॉब्लेम कसा सॉल्व करायचा ते आपण बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो, आणि नवीन असाल तर आपल्या NSB Digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. त्यासाठी आपल्याला नारी शक्ती दूत ॲप लॉग इन करून घ्यायचा आहे. OTP टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला यापूर्वी केलेल्या अर्जामध्ये जायचं आहे. नंतर आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दाखवलं जाईल. आपल्याला एडिटचा ऑप्शन आलेला आहे. तर आपला फॉर्म अप्रुव्हल झाल्यानंतर आपल्याला SMSद्वारे कळवलं जाईल. तर अशा पद्धतीने आपला संपूर्ण फॉर्म दाखवला जाईल. काही जर चुकी काही जर झालं असेल तर आताच लास्ट चान्स आहे, दुरुस्त करून घ्या. तर अर्जदाराचे खाते असलेला बँकेचा जो तपशील आहे त्यामध्ये काय आहे, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे काय, आपण इथं होय केलेला आहे तरी पण इथं नाही दाखवत आहे. आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे काय, इथं नाही दाखवत आहे. आपण एडिट करून फॉर्म होय जरी केलं तरी पण इथं नाही दाखवत आहे. हा प्रॉब्लेम सर्वांना येत आहे. हा ॲपचा प्रॉब्लेम आहे, आपला प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे घाबरायचं कोणतंही कारण नाही आहे. अर्ज खातेदाराचा तपशील. तर बाकीचं काही डाऊट असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. फॉर्म एडिट करून आपण काही बदल करायचा असाल तर आपण बदल करू शकता. ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. सर्वांचे हेच प्रश्न आहे की फॉर्ममध्ये अर्जदाराचा जो बँकेचा तपशील आहे त्यामध्ये आपला खाते आधार क्रमांक हा बँक खात्याला जोडलेला आहे का, तिथं नाही दाखवत आहे. हा सर्वांचाच प्रॉब्लेम आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. तर आपला फॉर्म एडिट करायचा असाल तर आपण आपला फॉर्म एडिट करू शकता. एडिटचा ऑप्शन आलेला आहे. धन्यवाद मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती होती. तर नवीन असाल तर आपल्या NSB Digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.